सरकारने केलेल्या सर्वेक्षणात राज्यातील सात जिल्हे दारिद्र्य रेषेखालील असल्याचे समोर आले आहे. यामध्ये यवतमाळ जिल्हा हा सर्वात मागास असल्याचे वास्तव समोर आले. डेव्हलपमेंट करण्यासाठी असलेले वैज्ञानिक विकास मंडळ हे गुंडाळून ठेवल्याने विकास खुंटला आहे. सत्ताधाऱ्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी घोषणाबाजी केल्या असून ती फसवणूक आहे. राज्य हे आर्थिक दिवाळखोरीत निघाल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी व्यक्त केली. तसेच राज्यासह जिल्ह्यात टक्केवारी दिल्याशिवाय कोणतेही कामे होताना दिसत नाहीत. अनेक विकास कामे मंजूर करताना तीस टक्के मोजावे लागते, असा आरोपही काँग्रेस नेते माणिकराव ठाकरे यांनी केला.
कारण यवतमाळ जिल्हा हा अत्यंत दुर्लक्षित अशा प्रकारचा जिल्हा आहे आणि ह्या जिल्हा दारिद्र्यरेषेखालील जे सात जिल्हे आहेत त्यामध्ये नुकतंच जे केंद्र आणि राज्य शासनाने सर्वेक्षण केलं त्यामध्ये यवतमाळ जिल्हा सर्वात मागासलेला जिल्हा म्हणून आणि अनेक अडचणी असलेला जिल्हा म्हणून जाहीर जे सात जिल्हे केलेले आहेत त्यामध्ये त्यांचा समावेश होतो या जिल्ह्याचा. ह्याकरता ह्या जिल्ह्याला डेव्हलपमेंट करण्याकरता वैधानिक विकास मंडळ जे पूर्वी चालू होतं, परंतु या शासनामध्ये राज्य शासन आणि केंद्र सरकार एकाच सरकारचं असतानाही वैधानिक विकास मंडळ हे गुंडाळून ठेवण्यात आलं. त्यामुळं होणारा विकास जो आहे तो सुद्धा पूर्णपणे खुंटलेला आहे. जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या झाल्या. संपूर्ण देशामध्ये अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आत्महत्या झाल्या आणि त्यामध्येही अमरावती विभाग जो आहे त्या अमरावती विभागामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये झाल्या. त्यामध्ये यवतमाळचा क्रमांक हा पुढचा लागतो. म्हणून ह्या जिल्ह्याकडे लक्ष देण्याची गरज असतानाही गरीब लोकांची मोठी संख्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. शेतकरी अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी आहेत.
त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या ही आत्महत्या होत आहेत. याकरता शासनाने या भागातील जे उत्पादन आहेत, मग कापूस असेल, सोयाबीन असेल, चना असेल, तूर असेल, याकडे पूर्णपणे राज्य शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. एकाएक वैधानिक विकास मंडळ न देता या भागामध्ये असलेले उत्पादन त्यांना सुद्धा योग्य भाव या शासनाकडून दिल्या जात नाहीत. म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय यवतमाळ जिल्ह्यावर झाल्याचं चित्र आपल्या सर्वांच्या समोर उभं राहत आहे.